नाथषष्ठीनिमित्त सुभाष चौगुले परिवाराच्या वतीने मुरारजी पेठेतील जुनी पोलीस लाईन इथं गुलाल सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
सालाबादप्रमाणे यंदाही श्री संत एकनाथ महाराजांचा समाधी सोहळा अर्थात नाथषष्ठीनिमित्त सुभाष चौगुले सहपरिवाराच्या वतीनं मुरारजी पेठेतील जुनी पोलीस लाईन इथं गुलाल सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये हरिभक्तपरायण माऊली महाराज बचुटे यांचं संत एकनाथ महाराज चरित्रपर कीर्तन झालं. त्यानंतर चौगुले परिवाराच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. चौगुले परिवार गेल्या चार पिढ्यांपासून हा सोहळा साजरा करत आहे. यावेळी या भागातील अनेक श्रोते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या प्रसंगी सुभाष चौगुले, सचिन पवार, शरद शिंदे, दयानंद गुंड, किसन कापसे, अशोक चव्हाण, बाबा कवडे, अप्पू बिराजदार, सूरज गणेशकर, सागर माने तसंच चौगुले परिवार, बचुटे परिवार, शेरला परिवार आणि नलावडे परिवार तसंच वारकरी वर्ग उपस्थित होता.
आजीने समजूत काढावी, नाता एका एका म्हणून हाक मारावी आजी आजोबांनी. एका बाबा बघता बघता आजी आजोबा म्हातारे झाले बरं का. आणि मग एकनाथ महाराजाला जवळ घेतलं आणि आजी आजोबांनी डोळ्यात पाणी आणलं. एका तुझ्या आई गेली, बाप गेला, तुला तुला हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं लेकरा, पण आता आम्ही वयोवृद्ध झालो, आता आमच्या म्हाताऱ्याच्या हातातली काठी म्हणजे तू आहे. अडकली कवना भेटे आंधळ्याची काठी. आंधळ्याची काठीला जसा आधार आहे आंधळ्याला, तसं आमची काठी तो आहे बाबा एका.